चला.
इथून जायचे मंदिरात दर्शनाला त्या ठेवून इथं.
नाही, पुढं काढतात ना.
हा, इथून.
हे बघा, चाललो होतं आळंदीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. हे बघा, आळंदीला आलतो दादा आम्ही सगळेजण. तिथे पुढे गेलेले. चल कृष्ण कुठे गेला? हो का, कृष्ण पण आलेला आहे आमचा. कुठे आहेस का? मग आळंदी कोणी कोणी बघितली ना, आळंदीचं कोण कोण आहे ते नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक पण करायची. बरं ठीक आहे, आमच्या कृष्णासाठी लाईक पण करा. हे बघा, आळंदीतलं दुकानं किती छान आहेत. कारण हे बघा, तसला फोनला लक्ष ठेव. आहे तिथं, आहे ते. हा आहे तर ते तिकडे सगळे दादा किती आले बघ. हो काय आलेलो होतो आम्ही. कृष्णा कसं आळंदीत आंघोळ करतोय बघा नक्की. हो का,
चला.
फक्त हस्ती सोडायचं हे कार्यक्रम ना. कांबळे सरांची आत्या वारली होती, तिथे दहावा होता आज आलता मी आळंदीला. बघा कृष्णा कसं पोहून आंघोळ करायला लागलाय. कुठे गेला रे? सापडा ना मला तर दिसना पण. हे बघा, हे आळंदीचं मंदिर. हे बघा कसलं हे सगळे आमचे तिथं पाहुणे. एकदा चक्कर टाकून हो दे, फुल एन्जॉय तुझा. भीती वाटते ना? ये पुढून मग एक चक्कर टाक. बघा फुल एन्जॉय करतोय कृष्ण पोहण्याचा इथे. लय लांब नको जाऊ रे बाळा. हा. हे बघा, आळंदीत पोहतोय तो. हा ये इकडे ये आता बस. खोलायला आहे. हो ये इकडे मग बस. अरे चल ना बाळा. बघा कृष्ण बाहेरच निघा ना पोहायला. खूपच आवडलंय त्याला पोहायला, खरंच छान वाटते पोहायला, कारण तीर्थ आहे, त्या तीर्थाच्या खरंच छान वाटायला लागले असं मस्त निसर्ग रम्य वातावरण आपलं देवाचं म्हणजे म्हणल्याच्या नंतर. चल ना लवकर चल ना पिलू, चल ना चल ना. बघा तू येईनाच बाहेर तर काय आता आडून आडून थकली. अरे चल की इकडून निघ पुढून, ये पुढं
या इथंच बसवायचे. ए गोंड्या, इथंच बस खाली.
चल.
नाही नाही.
हे मंदिर आहे बघा, मंदिरात दिसतंय बघा.
निघालो होतो आता आम्ही आळंदीतून, आता चाललो होतो इकडं. काय घेतलं कृष्णा तू?
फोन घेतला.
कृष्णाने आमच्या मोबाईल घेतला बरं का, एक नवीन मोबाईल.
iPhone 50 Pro Max.
बघा असा मोबाईल घेतला, लय छान मोबाईल आहे. कारण सगळे तुम्ही पण घ्या, कारण पहिली जुनी आठवण आहे. असा मोबाईल आहे तो, नवीन असं काही नाही. हे बघा, असेच पहिले आमच्याकडे मोबाईल होते. होते का तुमच्याकडे असे मोबाईल? बघा गाणं पण लय छान लागतं, धुमचे आले धुमचे आले. होय, आता चालले, ऊन पण भरपूर पडले ना, कारण कार्यक्रमाला आलतो, दर्शन वगैरे झाले आता. आता निघालो आम्ही. काय कृष्णा, कृष्णाचा गंध छान वाटतो, माझा तर निघून गेला. हम्म? होय, या तुम्ही पण आळंदीचं दर्शन घ्यायला, कारण खरं महत्व छान आहे माऊलीच्या ठिकाणी बरं का. बघा चला, कुठं गाडी गाडी आपल्याला?
इथं हे पाणी, ते मम्मी आहे आणि इथे पोहतीत लोक. ते दहावा आहे आमच्या आजीचा, त्यामुळे आम्ही आलो आहोत इथं.